सूर निरागस हो गणपती.
नमस्कार. भारताचा अमृत महोत्सव आणि आमच्या घरच्या गणपतीचं पंचवीसावं रौप्य महोत्सव वर्ष एकाच वर्षी आलं. यावर्षी काही नवीन करण्याचा प्रयत्न करू असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि मग असं ठरवलं की आपण पंचवीस जण मित्र आणि फॅमिली मेंबर्सला घेऊन त्यांच्या हातून शाडूच्या मातीची एक चार इंचाची गणेशाची प्रतिमा आपण घडवून आणू. त्यासाठी आम्ही प्रमोद पवार, माझा मित्र उदय डावल आणि अच्युत पालव सर या सगळ्यांची मदत घेऊन एक कार्यशाळा घेण्याचे ठरवलं आणि त्या दिवशी त्या कार्यशाळेला सुरुवात झाली. कार्यशाळेमध्ये सुबक मूर्त्या बनवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला आणि प्रत्येकाच्या हातून एक चांगली मूर्ती घडवून घेण्याचं काम उदय डावलने केलं. प्रत्येक जण आपापल्या परीने जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं चांगलं काम करत होता. उदय देखील त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवत होता की कशा प्रकारे आपण गणपती मूर्ती साकार करू शकतो.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका.
आणि अशा प्रकारे सगळ्यांच्या हातून सुंदर आणि सुबक मूर्त्या तयार झाल्या. आता आव्हान होतं ते फक्त आरास बनवण्याचं. ज्या घडवलेल्या पंचवीस मूर्त्या ह्या बाप्पाच्या शेजारी किंवा आरासमध्ये कशा दिसतील आणि कशा ठेवाव्यात यासाठी प्रयत्न चालू झाले. आणि अशा रीतीने आरास ही सुंदररित्या पूर्ण झाली आणि दिवस आला तो बाप्पाच्या आगमनाचा.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
बाप्पाचे पाच दिवस कधी गेले हे कळलंच नाही. तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया.
शुभकार्येषु गणेशा, एकदन्ताय गोजे प्रदाय वेदगर्भा गणेशा, निराकार ओंकार धूम्रवर्णा गणेशा.
आदि तू अनंत तू, तू गणनायका, हे शिवसुता गिरिजात्मजा तू गुणनायका. चराचरात वास तुझा रे शरण तुला, तुझ्या विना पूर्ण सारा त्रिलोक गणेशा.
जिथे तिथे दिसे तुझे रूप मनोहर, जिथे तिथे दिसे तुझे रूप मनोहर.
दाही दिशात घुमतो तुझ्या नावाचा गजर, दाही दिशात घुमतो तुझ्या नावाचा गजर. मोरया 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 मोरया, तुझ्या नावाचा गजर. मोरया मोरया मोरया, तुझ्या नावाचा गजर. मोरया मोरया मोरया, तुझ्या नावाचा गजर. मोरया मोरया मोरया, तुझ्या नावाचा गजर.